नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? आज गोकुळाष्टमी आहे, तर आज मी ना सुंटवडा बनवत आहे. कसा बनवते बघा. हे बघा, सुंट घेतले आणि <laughs> वरवंट्यानं करते. हे बघा, असं खलबत्ता आहे पण असंच. हे बघा, झाला आपला सुंटवडा तयार. तुमच्याकडे तुम्ही बनवता का असं? बघा, असा आहे आमचा सुंठवडा. हे बनवलं मक्खन, केसर घालून. बघा कसं आहे, मस्त आहे ना? असा हा सुंटवडा आणि मक्खन. बघा आमच्याकडे कसे आहे गोकुळाष्टमी. बघा श्रीकृष्णात कसे आहे, मस्त आहेत ना? हे देव आहेत आमचे सर्व. हा पाळणा सजवलाय त्यांच्यासाठी बघा. आणि आता 12, 12:30 वाजता ना हे अभिषेक करायसाठी सामान आणलंय आम्ही. हे गंगाजल, पंचामृत, ही त्यांची बासरी. कशी आहे बासरी कमेंटमध्ये सांगा. हे आरतीसाठी आहे. धूप वगैरे घालून, रांगोळी वगैरे घालून मस्त बनवलंय आम्ही. बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आहे श्रीकृष्ण कसे आहेत. आता आम्ही जन्म दाखवणार त्यांचा. ह्या ब्लॉगमध्ये आमच्या ना श्रीकृष्णाचा जन्म दाखवणार कसा आहे तो. तुम्ही नक्की सांगा. ओके. तर हे आम्ही थोडीशी ना घरी जसं जमेल तशी पूजा करतो श्रीकृष्णाची. कोणाकोणाकडे अशी पूजा करता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं. ओके, अजून आहे पुढे व्हिडिओ बघा.
इथे आम्ही अभिषेक केला आहे पंचामृतने. पंचामृत पाणी याने मस्त अभिषेक केला. पहिला मुलीने केला, मम्मी केला, मिस्टरांनी पण केला आहे. ओम वासुदेवाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. मग त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून काढले आणि त्यांचं वस्त्र त्यांना घातले. असे वस्त्र घातले त्यांना, मुकुट घातला. मोराच्या पिसाचा मुकुट खूप छान आहे, त्यांच्या गळ्यामध्ये आणला आहे आम्ही. पाळणा छोटासा आहे, दिसत नाही आता, सजवला आहे म्हणून, पण सजवला छान मुलीने माझ्या, तीच करते सर्व हे. हे बघा, मी व्हिडिओ काढते आणि ती सर्व करते मुलगी माझी. गंध लावते, कपडे घातल्यानंतर गंध लावला, मुकुट घातला, गळ्यामध्ये मोत्याची छोटीशी माळ आणली, ती घातली. पाळण्यामध्ये कपडे घातल्यानंतर ठेवताच येत नव्हतं तिला, खूप उशीर झाला आम्हाला. कट केला व्हिडिओ मी, पाठवून ठेवते, फोडून ठेवून बघते. कपडे त्याची जरा मोठीच होती आणि पाळणा आमचा छोटा. तर नेक्स्ट पुढच्या वर्षी ना आम्ही मोठा पाळणा घेणार देवासाठी. आम्हाला आवडतं खूप. मुकुट घालते आता ते. बघा किती सुंदर मूर्ती दिसते देवाची, श्रीकृष्णाची. बघितले? आशीर्वाद घ्या, नमस्कार करा. असं हे जेवण सर्व नैवेद्य नंतर ठेवला. पाळणा बोललो आम्ही, आम्ही पाळणा पण बोललो. पण काय झालं, आम्ही गाणी पण लावलं होतं पाळण्याचं आणि आम्ही पण बोलत होतो स्वतः, त्याच्यामुळे आवाज मला काढावा लागला. आरती केली, मस्त आरती केली. नंतर असा सुंटवडा आम्ही खाल्ला पहिला, नंतर पंचामृत घेतलं. हा बघा पाळणा बोलले, मी पण बोलले आणि मोबाईलवरती पण लावलेला पाळणा.
मला एकटीलाच बोलायचं होतं, पण राहूनच गेला पाळणा बोलायचा.
हलके हलके जो बाळाचा पाळणा, श्रीकृष्णाचा पाळणा, पाळण्यामध्ये कसे झोपले मस्त. हे आम्ही मक्खन आहे, बेसन लाडू, सुंटवडा, ही भाजी, चपाती, पुऱ्या, इडली, डोसा, हे असे आम्ही जेवण सर्व बनवून मस्तपैकी कृष्णाची जन्माष्टमी मनवली आहे. हे पंचामृत आहे. कसे वाटले सर्वांनी सांगा कमेंटमध्ये. बाय. कसे आम्ही कृष्णाष्टमी बनवले बघा. पाळणा वगैरे मस्त, सर्व पूजा वगैरे केले, भोग जेवण वगैरे मस्त बनवले. सर्वांनी लाईक, कमेंट, शेअर करा प्लीज. बाय आणि शुभरात्री. त्याच्यात हा पाऊस केवढा पडतोय. कृष्ण जन्मला तेव्हा पण पाऊस आलता की नाही, आज पण पाऊस आहे. मस्त मोठा पाऊस आहे.